या सर्व समाजाला घेऊन हे सरकार चाललेलं आहे. फेक नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये केलं, मगाशी अजितदादांनी देखील सांगितलं, देवेंद्रजींनी उल्लेख केला. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, रक्षाबंधनच्या अगोदर 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. मग विरोधक काय म्हणतील, बोले निवडणुकीपर्यंत मिळते. त्यांच्या पोटात एवढं दुखू लागलंय की माझ्या बहिणींनो, या सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवा, कारण त्यांची जेव्हा आम्ही योजना सुरू केल्या तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन हलली. त्यांना वाटलं आता लोकसभेमध्ये आम्ही मारून नेलं, खोटं सांगून हे ते करून, खोटं नाटक करून आता विधानसभेत करू. पण ह्या योजना ज्या आहेत त्यांना अनपेक्षित होत्या, परंतु ह्या योजना ज्या आम्ही केल्या याची तयारी 1 वर्षापासून आम्ही करत होतो. त्याच्यासाठी सर्व तरतुदी.